बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, टंट्या मामा करे पुकार, राणी दुर्गावती करे पुकार.
जय आदिवासी. नमस्कार. आज या ठिकाणी पेसा भरतीला जी काही स्थगिती दिलेली आहे शासनाने, त्या विरोधात मागील जवळजवळ 12 दिवस या ठिकाणी आमचे तरुण मुलं ज्यांची निवड झालेली आहे अशी मुलं उपोषणाला बसलेली आहेत. पण 12 दिवस होऊनसुद्धा शासनाचं लक्ष यांच्याकडे वेधलं जात नाही आहे. खरं म्हणजे शासन झोपलं आहे की झोपेचं सोंग घेतलं आहे याची खरं लाज वाटते. कारण काय होतं की आदिवासींवर प्रत्येक वेळेस आदिवासींवरच अन्याय करायचा, त्यांना न्याय द्यायचा नाही आणि न्याय हक्कासाठी प्रत्येक वेळेस जर रस्त्यावरच उतरायचं असेल तर आदिवासींनी करायचं काय? रोजगार बुडवावा लागतो, पैसे नसतात, गाडी भाडं नसतं, हे सगळं करून इथे यायचं. आणि आज 12 दिवस झाले तरी या विद्यार्थ्यांकडे अजून कुणाचं लक्षच गेलेलं नाही, शासनानं त्याच्यामध्ये हस्तक्षेपसुद्धा केलेला नाही. आणि खरं म्हणजे त्याला स्थगिती दिली नसताना सुद्धा शासनाने स्थगिती द्यायचे काहीच कारण नव्हतं. आणि म्हणून आमची प्रामाणिक मागणी आहे की आज या मोर्चाच्या नंतर आम्ही निर्णय मिळेपर्यंत आम्ही तिथे ठिय्या आंदोलन करणार आहोत. आणि जोपर्यंत शासन स्तरावर इथले पालकमंत्री असतील, आदिवासी विकास मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, यांनी ताबडतोबीनं निर्णय घ्यावा आणि आदिवासींची जी पेसा भरती स्थगिती दिलेली आहे ती ताबडतोब उठवावी. अन्यथा आदिवासी पेटला तर खरं म्हणजे न्याय हक्कासाठी तो मागे हटणार नाही. आणि खरं या देशाचा मालक असूनसुद्धा आमच्यावर अन्याय केला जातो. आमच्यामध्ये घुसखोरी वाढलेली आहे. 1.25 लाख घुसखोर या राज्य शासनाने जाहीर केलेत, त्यांना बाहेर काढलं नाही. मधले 18,500 जे काही घुसखोर घुसलेले आहेत त्यांना म्हणजे सरप्लस केलं, त्यांना खरं स्थगिती दिली, त्यांना पुन्हा कंटिन्यू केलं. अशा प्रकारचा अन्याय वारंवार होतोय. एवढंच नव्हे तर नामसाधर्म्याचा फायदा घेऊन जे घुसखोर घुसलेले आहेत त्यांना बाहेर शासन बाहेर काढत नाही, त्यांना दाखले दिले जातात, त्यांच्यासाठी GR काढले जातात, त्यांना पडताळणी दिली जाते. याचा मी निषेध करतो. आणि शासनानं जर आदिवासी दखल घेतली नाही तर यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल अशी मी या प्रसंगी आपल्याला ग्वाही देतो. थांबतो. जय आदिवासी.
Amar Solanke, B7 News, Nashik.